मिरज प्रभाग वीस मध्ये शासकीय योजना प्रत्येकांच्या दारी, बांधकाम कामगारांना भांडी संच व सुरक्षा साहित्य वाटप. प्रभाग क्रमांक वीस चे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी प्रभागाचा सर्वांगीण विकास करत शासकीय योजना प्रभागातील प्रत्येकाच्या दारी पोहोचवण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेत आहेत.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांची विक्रमी कामगार नोंदणी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात आणि रिजवाना शेख यांनी केली आहे. आठ हजारपेक्षा जास्त नोंदणी करून त्यांना भांडी संच व सुरक्षा साहित्य पेटी वाटप, त्याचसोबत कामगारांच्या मुलांना शैक्षणिक आणि वैद्यकीय योजनांचा लाभही दिलाय. आज योगेंद्र थोरात, रिजवाना शेख यांच्या हस्ते तीनशे बावीस बांधकाम कामगारांना भांडी संच व सुरक्षा साहित्य पेटी वाटप कार्यक्रम संपन्न झाला.
महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बांधकाम कामगार योजनेअंतर्गत भांडी असू द्यात, पेटी असू द्या, मुलांना स्कॉलरशिप असू द्या, सात लाखापर्यंत आरोग्य विमा असू द्या, मुलींच्या लग्नाला पैसे, तसेच घर घरासाठी दोन लाख रुपये, अशा बऱ्याच योजना पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. आम्ही प्रभाग वीसमध्ये तसंच आता प्रभाग वीसपासून पुढं होऊन पूर्ण मिरजमध्ये, मिरज तालुक्यात म्हणलं तरी हरकत नाही, बऱ्याच ठिकाणाहून लोक बांधकाम कामगार जे आहेत ते आमच्या संपर्कात येत आहेत. रिजवाना भाभी आहेत, आमची टीम आहे, ही गेली सात वर्षे काम करत आहे आणि आम्हाला आनंद आहे की जवळजवळ आठ हजार लोकांना आत्तापर्यंत हा लाभ मिळालेला आहे. असाच हा लाभ यापुढेही मिळत राहील. बांधकाम कामगार जे असतील त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, त्यांना जे योग्य ती योजनेची त्यांना फॅसिलिटी असेल ते उपलब्ध पर करून द्यायचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू. आज जवळजवळ तीनशे बावीस लोकांना ही वाटप आहे आणि आत्तापर्यंत आमच्या वार्डात सात वर्षात जवळजवळ आठ हजारच्या वर लोकांना लाभ मिळालेला आहे. तेव्हा रस्ते, गटार, पाणी, हॉस्पिटल, शाळा हे करत असताना शासकीय योजना फक्त हीच योजना नाही, लाडकी बहीण असेल, ई श्रम असेल, आधार कार्ड असेल आणि आता शिवण यंत्र, त्याचं शिवण यंत्र पण पंधरा हजार रुपये त्याच्या अकाउंटवर यायला लागलेले आहेत आणि ती योजना आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा लवकरच प्रयत्न करू.
प्रभागातही विकासाची गंगा अखंड सुरू राहणार असून महिलांना शिवण यंत्र या योजनेचा लाभही देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं माहिती योगेंद्र थोरात यांनी दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.